Good afternoon everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर आपण या यूट्यूब चॅनलद्वारे आशांची सद्यस्थिती काय व आशांबाबत अपडेट्स काय हे आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये पाठवायला विसरू नका. तर बघा, आशांचा हा जो 25 दिवसापासूनचा राज्यभरातील संप चालू आहे त्याबाबतचे सर्वात मोठे अपडेट्स आपण आज सांगणार आहोत. त्यामुळे ही अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलवरती टिकून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वळूया आपण आता आजच्या म्हणजे आशांचं जे काही चालू आहे किंवा सध्याचे अपडेट्स काय आहे आशांची त्याकडे. तर बघा, चलो ठाणे, चलो ठाणे, चलो ठाणे. महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समिती यांच्या वतीने शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देऊन भेटण्यासाठी आशा व गटप्रवर्तक ठाण्याला जाणार. मानधनवाढीचा शासन निर्णय त्वरित काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांना साकडं घालणार. तर बघा, दिनांक 5/2/2024 महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीची दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी बैठक झाली. तर यात मानधनवाढीचा gr त्वरित काढण्यात यावा याकरिता मुख्यमंत्र्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन साकडे घालण्यासाठी 9 तारखेला ठाणे येथे जाण्याचा कृती समितीने निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यातील सर्व आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक भगिनींना खालीलप्रमाणे जाहीर आवाहन करण्यात येत आहे की गेली 25 दिवस झाले आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा संप राज्यात सुरू आहे, तरी पण राज्य शासनाने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करून शासन निर्णय काढलेला नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त 9 तारखेला सकाळी 11 वाजता रेल्वे, ST बस, खाजगी वाहन जे सोयीचे असेल त्या वाहनाने प्रवास करून जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे पोहोचावे. जोपर्यंत शासन निर्णय निघणार नाही तोपर्यंत ठाणे सोडायचे नाही. अशा मुक्कामाच्या तयारीने सर्वांनी यावे. किमान 3 दिवस पुरेल एवढी शिदोरी सोबत घेऊन यावे. ही निर्णायक लढाई आहे. या लढाईत सर्वांनी बहुसंख्येने व हिमतीने सहभागी व्हावे. आता इथून रिकाम्या हाताने आपल्याला घरी वापस जायचे नाही हे लक्षात ठेवा. लढेंगे जीतेंगे, हम सब एक है. तर अशा प्रकारचं पत्र आपले नम्र M. A. Patil, Anandi Avghade, Raju Desal, Bhagwan Deshmukh, Pushpa Patil, Suvarna Kamble, Ranjana Garole, Suman Pujari यांनी हे आवाहन म्हणजे आशा व गटप्रवर्तक जी कृती समिती आहे त्यांनी राज्यभरातील आशांना 9 तारखेला ठाणे या ठिकाणी येण्याचं जाहीर आवाहन केलेलं आहे. अशाच प्रकारच्या आशांच्या संबंधितील नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी किंवा जाणून घेण्यासाठी आमच्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.